शाहूवाडी तालुक्यात वळवाच्या पावसानं लांबणीवर गेलेल्या भात कापणीला पावसानं उघडीप दिल्यामुळं तालुक्यात भात कापणी सुरू झाली असून तालुक्यातील शेतकऱ्यांनी काही ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं मजुरांच्या साहाय्यानं भात कापणीला सुरुवात केली असून भात कापणी आणि मळणीसाठी पुरेशी मजूर उपलब्ध होत नसल्यानं काही भागात यांत्रिकीकरणाचा वापर होत असल्याचं दिसून येत आहे. शाहूवाडी तालुक्यात घटस्थापनेनंतर भात कापणीला सुरुवात झाली. शेतीकामासाठी सर्वत्र मजुरांचा तुटवडा जाणवत असल्यानं सध्या शेतकरी पारंपरिक पद्धतीतून भात कापणी मळणी करीत आहेत, तर काही ठिकाणी भात कापणी आणि मळणी यासाठी यांत्रिकीकरणाचा वापर सुरू केला आहे. यंत्राद्वारे भात कापणी मळणीमुळं वेळेची बचत होत असून मजुरांच्या तुटवडीची समस्या देखील दूर होत आहे. भात कापणी मशीन एक एकर भात एका तासामध्ये सहज कापते व मळले जात असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. त्यामुळं मजुरांचा खर्च कमी झाला असून उत्पादन अधिक मिळत आहे. सध्या तालुक्यात भात कापणीची मागणी वाढली असून काही ठिकाणी वळवाच्या पावसामुळे शेतात ओल असल्यानं भात कापणीस विलंब होत आहे. सध्या पावसानं उघडीप दिल्यानं सर्वत्र भात कापणीनं जोर धरला असल्याचं चित्र दिसत आहे. TV NXT मराठीसाठी शाहूवाडीहून नथुराम डवरी.